नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, कसे आहात तुम्ही सर्व? मजेत ना? आणि आपला नेहमीचा प्रश्न, अभ्यास करत आहात ना? अभ्यास केलाच पाहिजे. चला तर मग आज आपण बघणार आहोत, काय बघणार आहोत? पॉईंट क्रमांक पाच टाका मित्रांनो. पुढील पॉईंट आहे हा दंत्यवर्ण. कोणता आहे? दंत्य वर्ण. आणि दंत्यवर्णाची व्याख्या लिहून घ्या मित्रांनो. काय आहे दंत्यवर्णाची व्याख्या? हे बघा, असं पॉईंट टाका आणि इथं I am P नाव टाका. I am P नाव टाकलं, नंतर तुमच्या स्क्रीनवर सुद्धा देण्यात आलेली व्याख्या काय दिलेलं आहे बघा, लिहिलेलं आहे, ज्या वर्णांचा उच्चार करताना जिभेचे टोक हे वरच्या दाताच्या मागील भागात स्पर्श होते आणि ज्या वेळेस अशा वर्णांचा उच्चार होतो त्या सर्व वर्णांना काय म्हणतात मित्रांनो? दंत्यवर्ण असे म्हणतात. दंत्यवर्ण एकूण किती मित्रांनो? तुम्हाला पहिल्या दिवशी शिकवलं होतं सर्व काही. दंत्यवर्ण आहेत किती मित्रांनो सांगा? दंत्यवर्ण आहेत एकूण आठ. किती आहे? दंत्यवर्ण आहेत एकूण आठ. ते कोणकोणते? त्यामध्ये स्वर किती आहे, स्वरादी किती आहे आणि व्यंजन किती आहे. स्वरादी आहे का नाही हे सुद्धा मोठा प्रश्न आहे, बरोबर? तर लिहून घ्या मित्रांनो, अगोदर लिहून घ्या स्वर. काय लिहिणार? स्वर. आणि स्वर आहे एकमेव असा एकच स्वर आहे, तो कोणता आहे? तो आहे लू. कोणता स्वर आहे मित्रांनो? लू. मला सांगा या स्वराचा म्हणजेच या लूचा उपयोग कुठे होतो? मी तुम्हाला जेव्हा वर्णमाला शिकवलेली होती तेव्हा मी तुम्हाला हे सर्व काही शिकवलेलं होतं की या लूचा उपयोग कुठे होतो आणि या लू कशा प्रकारे बोलला जातो आणि याची निर्मिती कशी झाली होती. सांगा मला पटापट, या लू पासून कोणता शब्द तयार होतो? तर लू पासून लुप्त हा शब्द तयार होतो मित्रांनो. तर लक्षात घ्या, ही झालं एकमेव असा एकच स्वर. किती आहे? तर स्वर आहे दंत्यवर्णामध्ये किती स्वर आहे? तर दंतवर्णामध्ये एकच स्वर आहे. मग मला सांगा, जर दंत्यवर्णामध्ये जर आठ वर्ण असतील त्यापैकी एक स्वर गेल्यानंतर किती उरले? तर उरले सात. पॉईंट टाका मित्रांनो, पॉईंट क्रमांक दोन काय आहे? पॉईंट क्रमांक दोन तर व्यंजन. काय आहे पॉईंट क्रमांक दोन? व्यंजन. एकूण व्यंजन किती मग मित्रांनो? एकूण व्यंजन चौतीस आहे. त्यापैकी दंत तालव्य वर्णांमध्ये किती व्यंजन येत आहे? एकूण दंत तालव्य वर्ण किती सांगितलं ते तुम्हाला? एकूण दंत तालव्य वर्ण सांगितलं ते आठ. त्यापैकी एक गेला स्वर गेला आपला, बरोबर? कोणता होता तो स्वर? तर लू होता, बरोबर? तर मग उरलेले सात कोणते? पटापट मला सांगायचंय कोणते सात आहे ते. तर ते सात आहे त, थ, द, ध. त्यानंतर मित्रांनो कोणता आहे? न, नंतर ल आणि त्यानंतर आहे मित्रांनो स. हे किती झाले मित्रांनो सांगा पटकन. हे झाले चार आणि झाले तीन, चार आणि तीन सात आणि एक झाला आपला स्वर हा आठ. इथपर्यंत तुम्हाला कळालेला आहे मित्रांनो. आता काही हुशार विद्यार्थी असतील त्यांना लगेच क्लिक झाला असेल की ही आहे कितवी लाईन आहे मला सांगा. हम्म जो तुम्हाला वर्णमाला शिकवली होती, लाईनी वगैरे शिकवल्या होत्या, त्यातली ही कितवी लाईन आहे? हा, भरपूरशा विद्यार्थ्यांनी योग्य उत्तर देऊ शकता त्यांना जर आठवत असेल तर. ही आहे चौथी लाईन, बरोबर? क थ द ध न वाली. तर मग मित्रांनो मला सांगा, ही जर झाली दंत्यवर्णांची चौथी लाईन, तर मग पहिल्या लाईनीपासून मला परत कोण सांगू शकतं पटापट? क ची लाईन कशाची मी तुम्हाला सांगणार, तुम्ही पटापट कमेंट बॉक्समध्ये उत्तर द्यायचे त्याच्याले. मला सांगा क ची लाईन कशाची आहे, इथे लिहितो क ची लाईन, नंतर च ची लाईन, नंतर ट ची लाईन आणि नंतर सगळे शेवटी आपला आता त ची लाईन. पटापट उत्तर द्यायचे मित्रांनो, पटापट उत्तर द्या, तुम्ही देऊ शकता. तुम्हाला हे सर्व काही स्टेप बाय स्टेप शिकवलंय, यावर प्रत्येक टॉपिक वाईज प्रश्नपत्रिका सुद्धा घेतलेली आहे तुमची डिजिटल, आणि त्याचबरोबर हे सर्व काही तुम्हाला स्टेप बाय स्टेप शिकवलेलं आहे, म्हणून तुम्ही लगेच पटापट सांगितलं पाहिजे. काय सांगितलं पाहिजे? ही आहे कंठ्यवर्णांची लाईन, बरोबर? कंठ्यवर्णांची लाईन. च ची लाईन झाली मित्रांनो तालव्य वर्णांची. त्याचबरोबर त्याचबरोबर याच्यामध्ये कोणतं येतं अजून? यामध्ये अजून येतं दंत तालव्य वर्ण, बरोबर? दंत तालव्य वर्ण, दंत तालव्य.
त्यानंतर ट ची लाईन कालच तुम्हाला शिकवलेलं आहे. कालच तुम्हाला काय शिकवलं होतं याचं वालं उत्तर की हे आहे मूर्धन्य. कोणतं आहे? हे आहे मूर्धन्य वर्ण, मूर्धन्य वर्ण. आणि आता ही काय आहे हे तुम्हाला आता सगळ्यांना माहित पाहिजे, कारण हाच टॉपिक आपला वरती चालू आहे, दंतवर्ण. तर मित्रांनो आता तुम्हाला कळालेलं आहे की एकूण वर्ण किती आहे, दंतवर्ण. तर एकूण दंतवर्ण आहे आठ, त्यापैकी एक स्वर आहे तो म्हणजे लू, आणि सात हे काय आहे, सात हे व्यंजने आहे. तुम्ही स्वतः याचा उच्चार करून बघा. उच्चार काय आहे मित्रांनो? जिभेच्या मागील दाताच्या वरील उच्चार होत आहे का? तुमच्याकडे व्याख्या लिहिलेली आहे, परत एकदा व्याख्या लिहायची आहे, त्यानंतर हे टॉपिक टाकायचे आहे. तुम्ही उच्चार करून बघा. The the कसं? The the. जिभेच्या मागे जीभ लागते का? लागत आहे आणि लागलीच पाहिजे आणि लागणारच, कारण त्याचा उच्चारच तशा प्रकारे होतो. त्यानंतर थ चे वाक्य, त थ बोलून बघा. थ थ द ध न, त्यानंतर ल स. तुम्ही कशाचाही उच्चार करा, हा दंतवर्णांप्रमाणेच होईल, यामध्ये काहीच बदल होऊ शकत नाही. जे तुम्हाला शिकवलेलं आहे, जी व्याख्या आहे त्याचप्रमाणे आपला उच्चार होणार आहे. या टॉपिकवर पोलीस भरतीला कशा प्रकारचे प्रश्न विचारले जातात त्याचे आता पटापट उत्तर द्यायचे. तुमचा हा बारीकून बारीक माहिती तुम्हाला इथं सांगितलेली आहे, त्याचबरोबर हा तक्ता सुद्धा लिहून दिलेला आहे तुम्हाला. आणि त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्या नोट्समध्ये हे काही हे सर्व काही स्पेशल स्पेशल टॉपिक वाईज लिहिलेलं आहे आणि सुंदर आणि स्वच्छ अक्षरामध्ये लिहिलेलं आहे, सुटसुटीत, जे तुम्हाला एकदम चांगलं वाटेल आणि तुमचे जास्तीत जास्त लवकर डोक्यामध्ये बसेल. तुमच्या सर्वांकडे नोट्स आहेत आणि नोट्समधून दिवसभर अभ्यास करायचा, दररोज संध्याकाळी लेक्चर करायचं आणि लेक्चर झाल्यानंतर लगेच तुम्हाला जी डिजिटल स्वरूपाची प्रश्नपत्रिका देईल त्यामध्ये लगेच उत्तरं सोडवायचे. जास्तीत जास्त विद्यार्थ्यांचे मार्क काही क्षणातच कव्हर होतात. आता बघूया या टॉपिकवर पोलीस भरतीला कशा प्रकारचे प्रश्न आजपर्यंत विचारले गेलेले आहे आणि कशा प्रकारचे प्रश्न विचारले जातात आणि येणाऱ्या भरतीला या टॉपिकवर कशा प्रकारचे प्रश्न विचारले जाऊ शकतात, बेसिक पासून ऍडव्हान्स पर्यंत. म्हणून प्रश्न पण नीट वाचायचा आहे आणि ऑप्शन सुद्धा नीट वाचायचे आहे आणि योग्य उत्तर पटापट कमेंट बॉक्समध्ये उत्तर द्यायचे आहे. जास्त नाही, तुम्हाला फक्त पाचच क्षणी क्लिक होऊन जाईल याचं उत्तर काय आहे आणि त्याचं उत्तर काय आहे. कोणताही प्रश्न कसाही फिरवला तरी तुम्ही काही क्षणातच याचे उत्तर देऊ शकता, कारण तुमच्याकडे नोट्स आहे, तुम्ही दिवसभर त्यावरून अभ्यास करतात.
चला तर मग वेळ न घालवता लगेच सुरुवात करूया आणि पटापट उत्तर द्यायचे सर्वांनी. याच टॉपिकवर पोलीस भरतीला कशा प्रकारचे प्रश्न विचारले जातात आणि त्याचबरोबर कशा प्रकारचे प्रश्न फिरवले जातात हे आता आपण प्रश्न अभ्यासणार आहोत. आणि हे प्रश्न पोलीस भरतीला आजपर्यंत घेऊन गेलेले आहे आणि याच्या पुढे जे आपण अजून प्रश्न घेणार आहोत ते पोलीस भरतीला येऊ शकता किंवा ते सुद्धा येऊन गेलेले आहेच. चला तर मग पटापट सगळ्यांनी उत्तर द्यायचे प्रश्नांचे. प्रश्न काही मोठे नाही आणि उत्तर काही मोठे नाही, फक्त प्रश्न पूर्ण नीट वाचायचा आहे आणि उत्तरे सुद्धा म्हणजेच ऑप्शन सुद्धा पूर्ण नीट वाचायचं आहे आणि लगेच कमेंट बॉक्समध्ये उत्तर द्यायचे मित्रांनो. बघूयात काय प्रश्न दिलेला आहे. काय प्रश्न दिलेला आहे मित्रांनो आहे की दंत्यवर्ण ओळखण्याचा प्रमुख लक्षण कोणते? दंत्यवर्ण ओळखण्याचं प्रमुख लक्षण विचारलेले आहे. प्रश्न पूर्ण वाचा, ऑप्शन सुद्धा पूर्ण वाचा, ऑप्शन थोडासा बदल असू शकतो. भरपूरसे विद्यार्थी योग्य उत्तर देत आहेत कारण त्यांना माहित आहे, काय माहिती आहे की त्याचा ऑप्शन क्रमांक सी याचं योग्य उत्तर येणार आहे. काय आहे की जिभेचे टोक, काय जिभेचे जिभेचे टोक, काय उत्तर मित्रांनो? जिभेचे टोक वरच्या दाताच्या मागील भागास स्पर्श करते. जिभेचे टोक जिभेचे जिभेचे टोक वरच्या दाताच्या मागील भागास स्पर्श करते स्पर्श करते. हे आहे पहिल्या प्रश्नाचे उत्तर. भरपूरशे विद्यार्थ्यांनी योग्य उत्तर दिलेले, कारण त्यांची डेफिनेशन पाठ होती, कारण त्यांची व्याख्या पाठ होती. काय होती व्याख्या? ज्या वर्णांचा उच्चार करताना जिभेचे टोक हे वरच्या दाताच्या मागील भागास स्पर्श करते आणि अशा वेळेस ज्या वर्णांचा उच्चार होतो त्या वर्णांना काय म्हणतात मित्रांनो? त्या वर्णांना म्हणतात दंत्यवर्ण. तुमची ऑप्शन पाठ पाहिजे आणि म्हणजेच काय तुमची डेफिनेशन पाठ पाहिजे, तेव्हा तुम्ही ऑप्शन पाहून लगेच उत्तर देणार. बघूयात पुढील प्रश्न काय विचारलेला आहे आणि त्याचं योग्य उत्तर काय आहे. काय प्रश्न विचारलेला आहे पुढील? पुढील प्रश्न आहे की खालीलपैकी कोणता दंत्यवर्ण नाही? पटापट उत्तर द्या, जास्त वेळ नाहीये, लवकरात लवकर उत्तर द्या. तुम्हाला सर्व काही शिकवलेलं आहे, काही क्षणातच तुमचे उत्तर आले पाहिजे होते. आतापर्यंत प्रत्येकाचे उत्तर आले पाहिजे होते, कारण तुम्हाला शिकवलेलं आहे किती वर्ण आहे, किती स्वर आहे, एकूण व्यंजन किती आहे आणि तुम्हाला पाच क्षणी लगेच क्लिक झालं पाहिजे होतं की याचं योग्य उत्तर काय असणार आहे. याचं योग्य उत्तर असणार आहे डी, म्हणजेच काय झ हा दंत्यवर्ण नाही आहे आणि नाही मध्ये तुम्हाला फरक सांगितला होता अगोदरच्या लेक्चरमध्ये. आहे म्हण आहे जर विचारला म्हणजेच काय, पुढीलपैकी दंत्यवर्ण कोणता आहे असं जर प्रश्न विचारला असता तर त्यापैकी एक हे योग्य उत्तर असतं आणि तीन हे चुकीचे उत्तर असते. म्हणजेच तीन हे ऑप्शन मध्ये दंतवर्ण नसते, बरोबर आहे का नाही? आणि एकच असतं. पण प्रश्न काय विचारलेला आहे, पुढीलपैकी कोणते वर्ण नाही, नाही विचारलेला आहे ना, म्हणजेच काय, नाही जेव्हा विचारला जातो तेव्हा काय असतं, तेव्हा असतं मित्रांनो एक हा चुकीचा असतो आणि तीन हे बरोबर असतात. इथपर्यंत तुम्हाला खूप बारकाईने शिकवतोय. पोलीस भरतीला तुमचा एक सुद्धा मार्क गेला नाही पाहिजे आणि यावर्षी तुम्ही आमच्यासाठी पेढे घेऊन आले पाहिजे. इथपर्यंत झाला हा दुसरा प्रश्न आणि त्याचे योग्य उत्तर भरपूरशा विद्यार्थ्यांनी दिलेले आहे, कारण तुमची डेफिनेशन आणि सगळं काही बेसिक पासून ऍडव्हान्स पर्यंत आपण शिकत आहोत. पुढील प्रश्न काय दिलेला आहे तुमच्या स्क्रीनवर बघा, स्वतः बघा आणि उत्तर काढा. काय दिलेला आहे मित्रांनो पुढील प्रश्न की दंत्यवर्णांची एकूण संख्या किती? किती दंत्यवर्णांची एकूण संख्या? पटकन सांगा उत्तर. काही मोठे उत्तर नाही आहे, काही क्षणातच तुम्ही लगेच सांगितलं पाहिजे होतं की दंत्यवर्णांची एकूण संख्या किती असणार आहे. तर दंत्यवर्णांची एकूण संख्या असणार आहे ऑप्शन क्रमांक बी आठ. दंत्यवर्णांची एकूण संख्या ऑप्शन क्रमांक बी हे आठ याचं योग्य उत्तर असणार आहे, बरोबर. आता बघूयात पुढील कोणता प्रश्न दिलेला आहे आणि त्याचं योग्य उत्तर काय आहे. तुम्हाला सांगितलंय एक स्वर आणि सात व्यंजने असे एकूण मिळून किती होणार आहे, असे मिळून एकूण आठ होणार आहे. ठीक आहे, बघूयात पुढील प्रश्न काय दिलेला आहे. पुढील प्रश्न आहे खालीलपैकी कोणते सर्व दंतवर्ण आहे? खालीलपैकी कोणते सर्व दंतवर्ण आहे? ऑप्शन सुद्धा मिळते जुळते आहे आणि उत्तरे सुद्धा मिळते जुळते आहे आणि प्रश्नामध्ये सर्व विचारलेले आहे, सर्वजी सर्व म्हणजेच काय, सर्व प्रश्न सर्व पूर्ण गट एकसारखा आणि योग्य पाहिजे, त्यातला एकही वर्ण चुकीचा नकोय. आणि ऑप्शन मध्ये तुम्हाला मिळते जुळते असू शकता पोलीस भरतीला किंवा आपल्या ऑप्शन मध्ये सुद्धा असू शकता. आता काय ऑप्शन देणार आहे ते मलाही माहिती नाही, तुम्हालाही माहिती नाही, पोलीस भरतीला सुद्धा असंच असतं, तुम्हालाही माहित नसतं काय पडणार आहे, आम्हालाही माहित नसतं काय पडणार आहे. म्हणून मित्रांनो परिपूर्ण तयारीत राहायचंय. याचं योग्य उत्तर काय येणार आहे पटापट कमेंट बॉक्समध्ये त्या पूर्ण प्रश्न बघा. भरपूरसे विद्यार्थी योग्य उत्तर देत आहेत.
कारण त्यांनी मन लावून अभ्यास केलेला आहे, दिवसभर नोट्समधून अभ्यास केलेला आहे. तुमच्याकडे नोट्स आहेत, त्याच्यामधून दिवसभर रिव्हिजन करा आणि संध्याकाळी लेक्चर पूर्ण करा आणि लगेच लेक्चर झाल्यानंतर तुम्हाला डिजिटल स्वरूपाची प्रश्नपत्रिका देण्यात येते, त्यामध्ये पटापट उत्तर द्यायचे. तुम्ही भरपूरच्या विद्यार्थ्यांचे स्क्रीनशॉट आपण ग्रुपवरती टाकत असतो, त्यांचे पेपर काही दिवसाआधी पन्नास, पंचेचाळीस, बावन्न, चोपन्न होते, पण आताच ते विद्यार्थी अठ्ठ्याण्णव, ब्याण्णव, चौऱ्याण्णव, नव्वद प्लस तर आरामशीर काढतच आहे आणि तुम्ही सुद्धा काढणार काही दिवसातच. निश्चिंत राहा, अभ्यास करा, जसं सांगत आहे तसं अभ्यास करा. याचं योग्य उत्तर काय येणार आहे बघा, याचं योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक ए. काय आहे ऑप्शन क्रमांक ए? हे तर त, थ, द, ध आणि न. याचं योग्य उत्तर असणार आहे त, थ, द, ध आणि न. तुम्हाला शिकवलंय आणि शिकवताना सुद्धा सांगितलं होतं, पहिला क ची लाईन, नंतर च ची लाईन, नंतर ट ची लाईन आणि आता त ची लाईन. हे सर्व काही मला लिहून पाठवायचं आहे. सर्वांची लाईन पूर्ण पूर्ण बॉक्स लिहून मला पाठवायचा आहे. तुम्हाला माहित आहे कोणत्या नंबरवरती तुम्हाला दिवसभराचा अभ्यास पाठवायचा आहे, त्या नंबरवरती आपल्या प्रीमियम ग्रुपवरती तुम्हाला हे पाठवायचं आहे. हे झाले चार प्रश्न. आता पुढील एक महत्त्वाचा प्रश्न आहे, त्याचं उत्तर लवकरात लवकर द्या. काय दिलं आहे पुढील महत्त्वाचा प्रश्न बघा तुमच्या स्क्रीनवरती काय लिहिलेलं आहे की लू हा कोणत्या प्रकारचा वर्ण आहे. काय लिहिलं आहे? लू हा कोणत्या प्रकारचा वर्ण आहे सांगा पटकन. तुम्हाला आता हा सोपा वाटत असेल एकदम, म्हणून तुम्ही पटापट प्रश्नांचे उत्तर देत आहात कमेंट बॉक्समध्ये. पण ज्या विद्यार्थ्यांना हे माहीतच नाहीये की दंत्य वर्ण कोणता आहे, तालव्य वर्ण कोणता आहे, कंठ्य वर्ण कोणता आहे, ओष्ठ्य, मूर्धन्य हे सर्व काही काय आहे यांना जर माहीतच नाहीये तर ते याचं उत्तर कसं काय देऊ शकता? तुम्ही पटापट याच्यामुळे उत्तर देत आहात, कारण आपण बेसिक पासून ऍडव्हान्स पर्यंत जात आहोत आणि तुम्हाला बेसिक पाया क्लिअर होत होत तुम्हाला ऍडव्हान्सचा लेवलचा जरी प्रश्न विचारला की लू हा कोणत्या प्रकारचा वर्ण आहे तर तुम्ही काही क्षणातच त्याचं योग्य उत्तर देत आहात. ऑप्शन क्रमांक बी काय आहे याचं उत्तर? दंत्य, दंत्य स्वर. कोणता आहे मित्रांनो? दंत स्वर. हा ऑप्शन क्रमांक बी याचं योग्य उत्तर तुम्ही लगेच दिलेलं आहे. अशाच प्रकारचे पटापट तुमची रिव्हिजन होणार दर दिवस आणि तुम्ही पोलीस भरतीच्या पेपरला सुद्धा लगेच उत्तर देणार आहे या सर्वांचे. खूप चांगल्या प्रकारे अभ्यास करत आहात, असाच अभ्यास कंटिन्यू ठेवा. येत्या पोलीस भरतीला तुम्ही शंभर टक्के पोलीस होणार.
आणि आपले स्वप्न पूर्ण करणार. आणि तो सोन्याचा दिवस लवकरच तुमच्या आयुष्यात येणार आहे की एखाद्या गरिबाचा मुलगा भरती झालेला आहे. आम्ही सुद्धा असे दिवस काढून इथपर्यंत पोहोचलेलो आहोत आणि तुम्ही सुद्धा असे दिवस काढून पुढे भरपूरशा लोकांची मदत करा, भरपूरशा विद्यार्थ्यांची मदत करा. बघूयात याच टॉपिकवर पुढील थोडेसे ॲडव्हान्स लेवलचे प्रश्न, याचे सुद्धा उत्तर पटापट तुम्ही कमेंट बॉक्समध्ये द्यायचे. याच प्रकारातील थोडेसे कठीण पण तुम्हाला सोपे वाटतील असे प्रश्न तुमच्या स्क्रीनवर देण्यात आलेले आहे मित्रांनो. पटापट उत्तर द्यायचे सर्वांनी, जास्त वेळ घालवायचा नाही, कारण पुढील लेक्चर पण सुद्धा लवकरच सुरुवात होणार आहे. म्हणून मित्रांनो काही क्षणातच तुम्हाला याचे उत्तर देता आले पाहिजे. काय दिलेलं आहे प्रश्न आणि काय दिलेलं आहे उत्तर आणि योग्य उत्तर कोणते आहे ते पटापट कमेंट बॉक्समध्ये द्यायचे उत्तर. काय दिलेलं आहे मित्रांनो प्रश्न? प्रश्न आहे की दंतवर्णांचा उच्चार करताना जिभेचा कोणता भाग कार्य करतो? म्हणजे जिभेच्या भागाचे कार्य विचारलेले की कोणता भाग कार्य करतो. त्याचा ऑप्शन नीट वाचा आणि उत्तरे पटापट द्या. काय उत्तर असणार आहे त्याचं? भरपूरसे विद्यार्थी योग्य उत्तर देत आहेत. काय उत्तर द्यायचं आलं मित्रांनो? त्याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, म्हणजेच जिभेचे टोक कार्य करते मित्रांनो. काय करते? तुम्हाला डेफिनेशन मध्ये सांगितलेलं होतं, म्हणजेच तुम्हाला व्याख्यामध्ये लिहिलेलं होतं, जिभेचे टोक दाताच्या मागील भागास, दाताच्या मागे जो वरील भाग आहे त्याला स्पर्श करते. काय करते? जिभेचे टोक कार्य करते. दिसतंय ना? प्रश्न काय होता की जिभेचा कोणता भाग कार्य करतो, तर जिभेचा भाग कोणता येतो, तर तो टोक आहे, टोक तो कार्य करतो. पुढील प्रश्न काय दिलेला आहे तुमच्या स्क्रीनवर बघा आणि लवकर लवकर त्याचं उत्तर द्या. काय दिलेला आहे प्रश्न की स हे कोणत्या प्रकारचे वर्ण आहे? स हे कोणत्या प्रकारचे वर्ण आहे? पटापट उत्तर द्या. हे प्रश्न तुमचा चुकताच कामा नाही. तुम्हाला प्रत्येक स्टेप बाय स्टेप शिकवलेलं आहे, एक सुद्धा प्रश्न तुमचा चुकता कामा नये. आणि जरी चुकला तरी संध्याकाळी होणाऱ्या लगेच डिजिटल प्रश्नपत्रिकेमध्ये तुम्हाला त्याचं योग्य उत्तर आलंच पाहिजे. मला तरी वाटत नाही की कोणी चुकणार आहे, कारण तुमचे ऑप्शन आणि तुमचे उत्तर मला लगेच दिसत आहेत. योग्य उत्तर देत आहेत सर्व. म्हणून मित्रांनो त्याचं योग्य उत्तर काय असणार आहे? त्याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी. काय आहे ऑप्शन क्रमांक सी? दंत्यवर्ण. पण जर तुम्हाला हे माहीतच नसतं दंत्यवर्ण आणि ह्याच टॉपिक क्लिअर झाला नसतं तर तुम्ही उत्तर देऊ शकले नसते, दिलंच नसतं कोणी उत्तर. पण आता तुमचा टॉपिक क्लिअर झालेला आहे, म्हणजे तुम्हाला पोलीस भरतीला या टॉपिकवर कसाही प्रश्न फिरवला तरी तुम्हाला तो सोपाच वाटणार. बघूयात पुढचा प्रश्न कोणता दिलेला आहे. काय दिलेला आहे मित्रांनो? प्रश्न आहे की खालीलपैकी कोणते स्वर हे दंत्यवर्णात मोडते?
खालीलपैकी कोणते स्वर कोणते स्वर हे दंतवर्णामध्ये मोडते? म्हणून स्वर लक्ष ठेवायचे, कारण व्यंजन सुद्धा त्यामध्ये ऑप्शनमध्ये ऍड करण्यात येतील, पण तुम्हाला स्वर विचारलेला आहे म्हणून त्याचं योग्य उत्तर स्वरच द्यायचं आहे. मग कोणते स्वर आहे मित्रांनो ते पटापट कमेंट बॉक्समध्ये उत्तर द्या. तुम्हाला सर्वांना त्याचे उत्तर येत आहे, तुमच्या स्क्रीनवर सर्व काही दिसत आहे, म्हणून भरपूरसे विद्यार्थी ऑप्शन क्रमांक काय क्लिक करत आहे, ऑप्शन क्रमांक सी हे क्लिक करत आहेत, म्हणजेच काय लू याचं योग्य उत्तर असणार आहे. पुढील प्रश्न काय दिलेला आहे, पटापट उत्तर द्यायचे मित्रांनो, टेन्शन घ्यायचं नाही, टाइमपास करायचं नाही, योग्य उत्तर जे आहे ते पटकन उत्तर द्यायचं आणि मोकळं व्हायचं. काय प्रश्न दिलेला आहे की दंत्यवर्णांच्या यादीत खालीलपैकी कोणता वर्ण चुकून समाविष्ट केला गेल्यास ती चूक ठरेल. दंतवर्णांच्या यादीमध्ये कोणता असा एक वर्ण आहे जो ऍड केल्यास ती चूक ठरेल, म्हणजे कोणता वर्ण वेगळा वर्ण ओळखायचा आहे. ऑप्शन काय दिलेले आहे पहा, उत्तरे काय दिलेले आहे पहा आणि मला लवकरात लवकर उत्तरे द्या. आणि सर्व तुम्ही योग्य उत्तर देणारच आहात, मला याची गॅरंटी आहे, कारण प्रश्न अगदी सोपा वाटत आहे आणि प्रश्न सोपाच आहे, पण तो प्रश्न फिरवलेला आहे. पोलीस भरतीला अशाच प्रकारचे प्रश्न फिरवले जातात आणि विद्यार्थ्यांना कन्फ्यूज केलं जातं, पण तुम्ही कन्फ्यूज होऊच शकत नाही, कारण यावर प्रत्येक टॉपिक वाईज आपण प्रश्नपत्रिका घेतलेली आहे आणि लेक्चर संपल्यानंतर तुम्हाला डिजिटल स्वरूपाची प्रश्नपत्रिका सुद्धा देण्यात येणार आहे, त्यामध्ये असे प्रश्न आपण ऍड करणार आहोत. बघूयात या प्रश्नाचं योग्य उत्तर काय आहे. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी म्हणजेच र, याचं अगदी योग्य उत्तर असणार आहे. हे झाले आपले आजचे या टॉपिकवर आजपर्यंत झालेले आणि थोडेसे वेगळे म्हणजेच येऊ शकता भरतीला पुढे असे प्रश्न. तर मित्रांनो हे झाले आपले दंत्य वर्ण. आपण याच्या अगोदर स्टेप बाय स्टेप सगळे वर्णांचे उच्चारस्थान शिकत चाललेलो आहोत आणि गणिताचे लेक्चर सुद्धा स्टेप बाय स्टेप चाललेलो आहोत, मराठी व्याकरण वगैरे सगळं काही स्टेप बाय स्टेप चाललेलो आहोत. आणि लेक्चर झाल्यानंतर तुम्हाला लगेच डिजिटल स्वरूपाची प्रश्नपत्रिका देण्यात येईल, त्याच्यामध्ये तुम्हाला भरपूर फायदा होणार आहे. येणाऱ्या भरतीला तुमच्या आरामशीर मार्क वाढणार आहे. आणि लक्षात घ्या, ज्या नोट्स आहेत आपल्या नोट्स त्या अतिशय फायदेशीर आहे, बेस्ट नोट्स आहे. आपल्या संपूर्ण टीमने भरपूर विचार करून त्या नोट्स बनवलेल्या आहे. आम्ही सर्वांनी आमच्या स्वतःच्या हाताने लिहिलेल्या नोट्स आहेत त्या. लवकरात लवकर तुमच्या सर्व जणांचे मार्क वाढणार आहे. त्या नोट्सचा किती फायदा होतो ते तुम्हाला स्वतःला माहिती आहे, कारण आम्हाला माहिती आहे तुम्ही कुठे अटकू शकता आणि आम्ही सर्व काही step by step by step सर्व काही घेतलेलं आहे. जसं आपण इथं आलेलो आहोत स्टेप बाय स्टेप, आता तुम्हाला हे किती सोपं वाटत आहे. तुम्हाला यावर कसाही प्रकारचा प्रश्न फिरवला तरी तुम्ही काही क्षणातच याचं उत्तर देऊ शकता. त्याच प्रकारे प्रश्न आणि उत्तरे आपण दिलेले आहे. आणि त्याच प्रकारे स्टेप बाय स्टेप आपण नोट्स सुद्धा बनवलेले आहे. त्या नोट्स तुमच्याकडे आहेत, त्याच्यातून दिवसभर अभ्यास करा. संध्याकाळी होणाऱ्या लेक्चर बघितल्यानंतर लगेच तुम्हाला जी डिजिटल स्वरूपाची प्रश्नपत्रिका देण्यात येते त्यामध्ये कित्येक विद्यार्थी अठ्ठ्याण्णव, ब्याण्णव, पंच्याण्णव मार्क पडत आहे, नव्वद प्लस मार्क प्रत्येक विद्यार्थी पडत आहे. कारण प्रत्येक जण नोट्समधून अभ्यास करत आहे. कोणतंच पुस्तक घेण्याची तुम्हाला गरज नाही. नोट्स अतिशय फायदेशीर आहे आणि बेस्ट आहेत. सुटसुटीत अक्षरामध्ये आणि सुंदर अक्षरामध्ये लिहिलेलं आहे ते सर्व काही. आणि हो, जे नवीन विद्यार्थी असतील, जे नवीन विद्यार्थी असतील, जे आपल्याला ॲड व्हायचा त्यांचा विचार असेल, त्यांच्यासाठी अगदी छोटीशी प्रोसेस आहे. ती म्हणजे हे बघा, तुमच्या स्क्रीनवर काय दिसत आहे, आपलं Digital Police Bharti YouTube channel आहे. त्याला तुम्हाला फक्त सबस्क्राईब करायचं आहे, त्याचा स्क्रीनशॉट काढायचा आहे आणि तो स्क्रीनशॉट तुमच्या स्क्रीनवर दिसत असलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती शेअर करायचा आहे. तुमचं व्हेरिफिकेशन होईल आणि काही क्षणातच तुम्हाला पोलीस भरतीच्या स्पेशल ग्रुपला जॉईन करण्यात येईल, जिथे तुम्हाला हे सर्व काही अगदी मोफत मिळणार आहे. म्हणजेच काय, डिजिटल स्वरूपाच्या प्रश्नपत्रिका, त्याचबरोबर दररोजचे लाईव्ह लेक्चर आणि भरपूरशा अशा माहिती आणि भरपूरशा गोष्टी तुम्हाला जे पोलीस भरतीला फायदेशीर ठरतील आणि तुमच्या येणाऱ्या भरतीमध्ये सिलेक्शन करून दाखवेल. भेटूया लगेच आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवरती. तोपर्यंत नमस्कार.